महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटला आणि याच धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून gopichand padalkar यांचं नाव महाराष्ट्राला परिचित झालं. शरद पवार असतील, रोहित पवार असतील, त्यांच्यावर तिखट शब्दात थेट हल्ला करणारे, प्रसंगी एकेरी उल्लेख करत विरोधकांचा चांगलाच समाचार घेणारे स्पष्ट वक्ते नेते म्हणून gopichand padalkar यांची ओळख आहे. बोलताना मागचा पुढचा कुठलाही विचार gopichand padalkar करत नाहीत. पडळकर यांचा एक घाव आणि दोन तुकडे असं त्यांचे समर्थक त्यांच्याबद्दल नेहमी बोलत असतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्याबद्दल का चर्चा करतोय हे मी तुम्हाला सांगतो. gopichand padalkar हे धनगरांचे नेते म्हणून महाराष्ट्रात ओळखले जातात. त्यांना भाजपने विधान परिषद दिली, विधान परिषदेवर घेतलं, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि भाजपने त्यांना विधानसभेचं तिकीटही दिलं. अशात ते विधानसभेतूनही चाळीस हजारांच्या फरकाने निवडून आले. आता वेध लागले होते ते मंत्रिपदाचे, पण अखेरच्या घटकापर्यंत मंत्रिपद मिळेल अशी आशा बाळगलेल्या gopichand padalkar यांचा हिरमोड झाला आणि त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात संधी मिळाली नाही. सध्या gopichand padalkar आणि त्यांचे समर्थक दोघेही नाराजीचा सूर आळवून आहेत. पण नेमका gopichand padalkar यांचा गेम कोणी केला? पडळकर खरंच मंत्रिपदाच्या शर्यतीत होते का? सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. भाजपचा धनगर चेहरा म्हणून प्रकाश शेंडगे हे काही काळ होते, त्यानंतर ते बाजूला झाले. नंतर मग राम शिंदे होते. राम शिंदे देखील विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. मग धनगर समाजाची मोठ बांधण्यात आणि धनगर समाजाला एकत्र आणण्यात ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि धनगर समाजाचा लढा पुढे नेला अशा gopichand padalkar या धनगर नेत्याला यंदा मंत्रिमंडळात संधी दिली जाईल अशा चर्चा सुरू होत्या. पण नुकत्याच त्यांनी केलेल्या शरद पवारांच्या एका वक्तव्यावरून चांगलंच रण पेटल्याचं पाहायला मिळालं होतं. शिवाय यंदा वाचाळवीरांना मंत्रिमंडळात संधी दिली जाणार नाही असा स्पष्ट संदेशच युतीने दिला होता. पण मग नितेश राणे यांनी मंत्रिमंडळात शपथ घेतली असताना gopichand padalkar हे मात्र मागे राहिले आणि त्यामुळे भाजपचा हा धनगर चेहरा नाराज झाल्याचं चित्र दिसून येतं. एका बाजूला मंत्रिमंडळ विस्तार झाला असताना दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांमध्ये सेटिंग झाली आणि त्यामुळेच पडळकरांना यंदा मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही अशा पद्धतीची चर्चा रंगू लागली. पडळकर यांचा पवारांना विरोध हा अखंड महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे आणि त्यांचं शरद पवारांना उद्देशून केलेलं अगदी अलीकडचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर शंभर शकुनी मेल्यावर एक शरद पवार जन्माला आले हे वक्तव्य माध्यमात चांगलं चघळलं गेलं. विशेष म्हणजे भाजप पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनाही त्यावर प्रतिक्रिया द्यावी लागली. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी बोलत असताना पडळकरांचे कान टोचले तर देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांचं वक्तव्य योग्य नसल्याचं बोलून दाखवलं. असं सगळं असताना फडणवीस यांनी जाणीवपूर्वक भाजप आणि आपल्या एकंदर मंत्रिमंडळाचा विचार केला आणि पडळकर यांना ऐनवेळी मंत्रिमंडळ विस्तारात स्थान दिलं नाही असं बोललं जातंय. आता यात दुसरा मुद्दा असा येतो की पडळकरांचं हे पहिलंच असं वक्तव्य होतं का? तर नक्कीच नाही.
gopichand padalkar यांनी यापूर्वी वेळोवेळी विविध नेत्यांना उद्देशून आपली भूमिका ही स्पष्टपणे मांडलेली आहे. पडळकर यांच्या अनेक वक्तव्यामुळे भाजपला फायदा झाल्याचंही अनेक उदाहरणं आहेत, कारण त्यांची रोखठोक भूमिका, सडेतोड बोलणं हे भाजपच्या फायद्याचं ठरलं असताना त्यावेळी मात्र त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या वक्तव्याला कुठेही भाजपमधून विरोध झाल्याचं किंवा त्या वक्तव्यावरून त्यांचे कान टोचल्याचं आपल्याला दिसून आलेलं नाही. पण यंदा मात्र भाजपने या गोष्टीची विशेष दखल घेतली आणि भर पत्रकारांसमोरच ज्येष्ठ नेत्यांनी त्यांचे कान टोचले. अशी सगळी घडामोड घडली असताना पडळकर समर्थक आक्रमक झालेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच गोपीचंद पडळकरांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही अशा पद्धतीचे आरोप आता सध्या केले जात आहेत. त्याशिवाय धनगर चेहरा म्हणून, धनगरांचा नेता म्हणून यंदाच्या मंत्रिमंडळात एखाद्या व्यक्तीला स्थान मिळेल अशी अपेक्षा असताना हेतुपूर्वक धनगर नेत्यांना मागे ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय की काय असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. स्थानिक पातळीवर ज्या चर्चा ऐकायला मिळत आहेत त्याबद्दल जर बोलायचं तर ज्या धनगर समाजाला आणि धनगर समाजाच्या नेत्यांना लढाईसाठी भाजपने वापरलं त्यांनाच सत्ता स्थापन करत असताना हेतू पुरस्कार डावलण्यात आला अशा पद्धतीचे आरोप होत आहेत. दरम्यान या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? फडणवीस आणि पवारांची सेटिंग खरंच झाली का आणि त्यातूनच पडळकर यांचं मंत्रिपद हुकलं का? नितेश राणे यांनी मागून येऊन मंत्रिपद मिळवलं पण पडळकरांना का मिळवता आलं नाही? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.